आजकाल आपण पाहतो की आधुनिक जीवनशैली सगळ्यांचीच आहे, त्यामुळे सर मणक्याचे किंवा सांध्यांचे विकार खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले दिसतात. याचं मुख्य कारण काय असावं?
याचं मुख्य कारण जर आपण बघितलं तर सध्या मॅडम लोकांमध्ये आहार, विहार आणि विचार या तिन्ही पण गोष्टी बिघडलेल्या आहेत.
मणक्याचे आणि सांध्यांचे विकार नेमके कोणकोणते आहेत आणि त्याची सामान्य लक्षणं कोणती आहेत?
मणक्यांच्या विकारांबाबत जर बोलायचं झालं तर स्लिप डिस्क असू द्या किंवा मणक्यांमध्ये चकती दाबली जाणे किंवा नस दबली जाणे, पाठदुखी, कंबरदुखी अशा प्रमुख काय काय आजार आहेत. आणि संधिविकारांबाबत जर बोलायचं झालं तर आमवात आणि संधिवात आणि बाकीचे त्याचे बरेचसे असे प्रकार, असे भरपूर प्रकार आपल्याला सध्या दिसतात.
आयुर्वेद ग्रंथामध्ये मणक्याच्या किंवा या आजारांबद्दल कोणते उल्लेख सापडले आहेत का?
तर जसे चरक संहिता आपण जर बघितलं, आयुर्वेदाच्या तीन संहिता सांगितल्या, चरक, सुश्रुत आणि वाग्भट, ह्या सगळ्या व्याधी वातव्याधी नावाच्या चॅप्टरमध्ये सगळ्या इन्क्लूड केलेल्या आहेत.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभाली जोशी तुम्हा सगळ्यांचं मी डॉक्टर बोलतो या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण पाहतोय की लोकांचे मणक्याचे आजार, सांध्यांचे विकार खूप मोठ्या प्रमाणात झालेले पाहायला मिळतात. मग यामध्ये आपण सुरुवातीच्या काळामध्ये पेनकिलर्स घेतो आणि हा आजार जेव्हा असह्य होतो तेव्हा आपण नी रिप्लेसमेंट किंवा सर्जरी याकडे वळतो. पण ही सर्जरी केल्यानंतर आपल्याला त्याचा कितपत फायदा होईल याबद्दल लोकांच्या मनात खूप संभ्रम असतो. पण आपल्या आयुर्वेदामध्ये यावर प्रभावी उपचार पद्धती देखील आहे. मग ती कोणती आणि आपले आहार विहार कसं असावं यामधून सुद्धा आपण याच्यावर कंट्रोल ठेवतो. तर मग या विषयावरच चर्चा करण्यासाठी आज आपल्याला लाभले आहेत वैद्य श्री पियुष बागल सर. नमस्कार सर.
नमस्ते.
आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. सर्वप्रथम तुमच्याबद्दल जाणून घ्यायला आधी आम्हाला आवडेल.
माझ्याबाबत सांगायचं झालं तर मी वैद्य पियुष बागल. माझी प्रॅक्टिस जी आहे ती पंढरपूरला आहे. आरोग्यज्योती आयुर्वेदिक चिकित्सालय पंचकर्म सेंटर. ही आपली मुख्य शाखा ही पंढरपूरला आहे. आता पुण्यात पण आपली व्हिजिटिंग प्रॅक्टिस आहे नऱ्याला, आंबेगावपाशी. अशा दोन ठिकाणी प्रॅक्टिस मी करतो.
पुण्यात आणि पंढरपूर.
पुण्यात आणि मग पंढरपूरमध्ये.
महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी.
महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी आणि बाकीचं जर असेल तर ऑल ओव्हर महाराष्ट्र किंवा इंडिया व्हिजिटिंग कुरिअर सेवा पण उपलब्ध आहे.
अरे वा, मस्त, खूप छान सर. तर मग सगळ्यात आधी आम्हा सगळ्यांचा हा प्रश्न असतो की आजकाल आपण पाहतो की आधुनिक जीवनशैली सगळ्यांचीच आहे, सगळ्यांनाच तर त्यामुळे सर मणक्याचे किंवा सांध्यांचे विकार खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले दिसतात.
नक्कीच. हो.
मग हे याचं मुख्य कारण काय असावं?
ह्याचं मुख्य कारण जर आपण बघितलं तर सध्या मॅडम लोकांमध्ये आहार, विहार आणि विचार हे तिन्ही पण गोष्टी बिघडलेल्या आहेत. आता विहाराबाबत जर बोलायचं झालं तर अगदी आपण सगळेच बघतो, अगदी आपल्या लहान मुलांपासून ते आपल्यापर्यंत, ते सगळे लहान वयोवृद्धांपर्यंत सगळेजण असं पाठीला बाक काढून बसतात, असं स्ट्रेट कोण बसत नाही.
हो. बागकाम.
त्यामुळं पण अनावश्यक जो लोड आहे तो पाठीला येतो. त्यामुळं हो, बसून काम करावं लागतं.
8-8, 10-10 तास आपल्याला बसून काम करावंच लागतं, पर्याय नाही.
आता तुम्ही IT क्षेत्रात पण जर बघितलं तर भरपूर लोकांचं काम 8 ते 10 तास फक्त एक कॉम्प्युटर स्क्रीन, टायपिंग करत बसणे, असं स्ट्रेट, बाकी त्यांची हालचाल वगैरे काही नसते. त्यामुळं पण विनाकारण लोड जो आहे तो पाठीवर, कमरेवर येत चालला आहे. त्याच पद्धतीने आपण बघतो की स्क्रीन टाईम आता सध्या आपल्या सगळ्यांचाच म्हणजे खूप वाढत चालला आहे.
जास्त होतं.
आपण मोबाईलवर तासन तास घालवतो ते अशा पोझिशनमध्ये, त्यामुळं मान पण दुखते, कंबर पण दुखते.
सुरुवात
सुरुवात तिथूनच होते. म्हणजे अगदी सुरुवात आपण जर बघितलं तर छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात होऊन त्या मग गोष्टी मोठ्या होत जातात.
मोठ्या वाढत जातात.
त्यामुळे कसं असतं की छोट्या गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं तर त्या गोष्टी मोठ्या होत नाहीत. आता आता आपण आहाराचं जरी बघितलं तर आहारामध्ये प्रत्येकजण सकस आहारच घेत नाही आहे कोण. प्रत्येकजण आपलं बाहेरचं खाणं असू द्या किंवा हॉटेलिंग असू द्या किंवा फास्ट फूड असू द्या, त्यामुळे आपण न्यूट्रिशन डाएट्स घेतच नाही आहे.
जंक फूड जास्त.
जसं की काजू बदाम असतील, पिस्ता वगैरे अशा गोष्टी असतील, मखाणे असतील किंवा दूध असेल किंवा तूप असेल, असा सकस आहार सध्या कमी होत चालला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिसरं कारण म्हणजे स्ट्रेस. स्ट्रेस पण हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे.
अच्छा, ही मुख्य कारणं आहेत.
हे तीन मुख्य कारणं आहेत: आहार, विहार आणि विचार, म्हणजे स्ट्रेस.
विचार. मणक्याचे आणि सांध्यांचे विकार नेमके कोणकोणते आहेत आणि त्याची सामान्य लक्षणं कोणती आहेत?
मणक्यांच्या विकारांबाबत जर बोलायचं झालं तर स्लिप डिस्क असू द्या किंवा मणक्यांमध्ये चकती दाबली जाणे किंवा नस दबली जाणे, पाठदुखी, कंबरदुखी अशा प्रमुख काही काही आजार आहेत.
हो.
आणि संधिविकारांबाबत जर बोलायचं झालं तर आमवात आणि संधिवात आणि बाकीचे त्याचे बरेचसे असे प्रकार, असे भरपूर प्रकार आपल्याला सध्या दिसतात.
पण मग हा संधी विकार का होतो?
संधिविकारांबाबत महत्त्वाचं बोलायचं झालं तर तीन दोष आयुर्वेदाने सांगून ठेवलेत: वात, पित्त आणि कफ. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो आहे, जे दुखणं असतं वात, म्हणजे जे आपल्याला पेन होतो तो वातामुळे होतो.
हो.
वात दोषाचं संतुलन जर बिघडलं तर हे संधिविकार, मणक्याचे विकार, सगळे बाकीचे जे वाताचे विकार आहेत ते वात दोष बिघडल्यामुळे चालू होतात. आता जर आपण बघितलं तर संधिवात तुम्ही ऐकलं असेल आणि आमवात ऐकलं असेल.
हो, सगळ्यात जास्त.
संधिवातामध्ये काय होतं की डिजनरेटिव्ह चेंजेस म्हणजे क्षयात्मक व्याधी असतो, म्हणजे एखाद्याचे गुडघे झिजले जाणं आहे.
अच्छा. हो, सगळ्यात जास्त आता मोठा प्रॉब्लेम तोच लोकांमध्ये होतो.
हो, येस. मग ते असणं, ते कशामुळे होतं की अतिव्यायाम, अतिउपास, अति प्रमाणात कष्ट करणं, म्हणजे अगदी जिम करताना पण आपण बघतो की जर्क म्हणजे मुलं फॉलो करत नाहीत प्रॉपर प्रिकॉशन घेऊन, कसा पण जर्क वगैरे बसतो, मग त्यामुळे पण काही गोष्टी होतात की ज्यामुळे संधिवात होऊ शकतो.
सुरुवात होते तिकडनं.
सुरुवात तिथूनच होते.
आपल्याला असं वाटतं की हा एवढा जिमला जातो, फिट आहे आणि याला कसा काय हे होतं, तर नाही, त्याचे पण काहीतरी
त्याचे पण काय काय थोडेसे साईड इफेक्ट्स होतात. संधिविकारांबाबत जर बोलायचं झालं तर संधिविकारांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला दिसतं ते दोन व्याधी असतात, संधिवात आणि आमवात. संधिवातामध्ये काय होतं की डिजनरेटिव्ह चेंजेस म्हणजे झीज झाल्यामुळं गुडघे दुखणे वगैरे असे लक्षण दिसतात. आणि आमवातामध्ये काय होतं की आम संचित झाल्यामुळे सांध्यांमध्ये वेदना आणि सूज अशी लक्षण दिसतात.
अच्छा, हे दोन वेगवेगळे हे आहेत. म्हणजे तेच आमवात व संधिवात यामधील नेमका फरक कसा ओळखायचा? मग आपल्याला नेमकं काय झालंय, संधिवात झालाय का आमवात झालाय?
नक्कीच भरपूर क्वेश्चन, भरपूर प्रश्न असे रुग्ण पण मला विचारतात की संधिवात आणि नेमका माझं काय, की आमवात आहे की संधिवात आहे?
संधिवात आहे.
तर संधिवातामध्ये काय होतं की बेसिकली एकच सांध्यांमध्ये वेदना होते. आता जर आपण बघितलं संधिवात आणि आमवातमध्ये वेदना ही कॉमनच असते, पण संधिवातामधली वेदना आणि आमवातामधली वेदना ही वेगळी आहे. संधिवाताचे लक्षण आणि आमवाताचे लक्षण पण वेगळी आहे. संधिवातामध्ये जर आपण बघितलं तर एकाच सांध्यामध्ये पेन असतो. आता गुडघे घेतले तर गुडघ्यांमध्येच पेन संधिवातातले जी वेदना आहे नक्कीच आमवातापेक्षा कमी असते.
तिथेच होतो फक्त. हो.
आमवाताची जर आपण वेदना बघितली तर त्याला आयुर्वेदामध्ये एक विशिष्ट शब्द आला की वृश्चिक दंशवत वेदना, म्हणजे विंचू चावल्याप्रमाणे वेदना आमवातात होते. एवढी भयानक वेदना आमवातामध्ये असते, सहन न करू शकणारी. आता आमवातामध्ये जर आपण बघितलं तर आमवाताच्या लक्षणांमध्ये म्हणजे संचारी वेदना असते. पेन जो आहे तो सकाळी एका ठिकाणी असतो, दुसऱ्या दुपारी दुसऱ्या ठिकाणी आणि संध्याकाळी परत तिसऱ्या सांध्यांमध्ये.
शरीरामध्ये कधीही कुठेही वेदना होऊ शकतात आमवातामध्ये.
शिफ्टिंग पेन असतो. आणि त्याचप्रमाणे त्याला आयुर्वेदिक भाषेत संचारी वेदना आपण असं म्हणतो.
संचार वेदना.
आपण आमवातामध्ये जर बघितलं तर आमवातामध्ये आपल्याला उष्णता जाणवते सांध्यांमध्ये. आमवातामध्ये जर आपण बघितलं तर संचारी वेदना असते, संधीच्या ठिकाणी उष्णता आपल्याला जाणवते, म्हणजे उष्मा आपल्याला जाणवतो, असं आमवाताचे लक्षण आहे. आणि संधिवातामध्ये काय होतं की हा व्याधी जो आहे तो जास्त करून आपल्याला ओल्ड एज पेशंटमध्ये जास्त दिसतो, की ज्यावेळेस सगळे कामं करून वयोमानाप्रमाणे सांध्याची झीज झालेली असते त्यावेळेस संधिवात जो आहे तो आपल्याला त्यावेळेस जास्त करून तो आपल्याला ओल्ड एज पेशंटमध्ये दिसतो.
सुरुवात होते तेव्हा, 50 एज नंतर तो
हा जास्त दिसतो, आधी पण दिसतो पण जास्त प्रमाणात जे आहेत पेशंट ते 50+
आणि आमवात हा कोणालाही कधी
आमवाताचं सगळ्यात महत्वाचं काय की आम म्हणजे काय की आपला अपचित जो घटक आहे आपल्या शरीरातील तो आपल्या शरीरातच साठून राहतो. आणि त्याच्यासोबत त्याला वाताची जोड मिळते. त्यामुळे काय होतं की संचारी वेदना चालू होतात, एकदा ह्या संध्यामध्ये एकदा त्या संध्यामुळे, त्यामुळं आमवात होतो. त्यामुळे आमवाताचं महत्वाचं हे काय की पचन नीट करणं हे नीट पाहिजे आमवातामध्ये.
पचन क्रिया तुमची
तर आमवाताचे जर आपण पेशंट बघितले तर त्यांना मलावष्टंभ म्हणजेच पोट साफ होत नाही, गॅसेस होणं, अशी लक्षणं आमवातामध्ये आपल्याला सहज दिसतात पेशंटमध्ये.
तर अशी डायफरन्शियल डायग्नोसिस आपण असं करू शकतो आमवात आणि संधिवात.
मस्त, खूप छान एक्सप्लेन केलं सर. आता क्लिअर झालं असेल सगळ्यांना की आमवात म्हणजे काय आणि संधिवात म्हणजे काय. तर मग तुम्ही आयुर्वेदात यामध्ये खूप सारे उपचार पद्धती आहेत जे सर आता आपल्याला पुढे सांगणारच आहेत.
नक्कीच, नक्कीच.
सो आयुर्वेद ग्रंथामध्ये मणक्याच्या किंवा या आजारांबद्दल कोणते उल्लेख सापडले आहेत का?
जसे चरक संहिता आपण जर बघितलं, आयुर्वेदाच्या 3 संहिता सांगितल्या, चरक, सुश्रुत आणि वाग्भट, यांना आपण गृहत्रयी असं म्हणतो. तर चरकामध्ये ह्या सगळ्या व्याधी वातव्याधी नावाच्या चॅप्टरमध्ये सगळ्या इन्क्लूड केलेल्या आहेत. खूप मोठा चॅप्टर आहे, त्यामुळे सगळ्या ह्या वातव्याधींची लक्षणं, त्यांची चिकित्सा ही इन्क्लूड केलेली आहे. जसं की आता आपण बघतो गृध्रसी म्हणजे सायटिका, सायटिका आपण ज्याला म्हणतो, हो, त्यालाच तो गृध्रसी म्हणून आपण म्हणू शकतो, एक्सप्लेन केलेला आहे.
हो, सायटिका खूप प्रमाणात
अशा भरपूर व्याधी आपण पाहू शकतो की जे एक्सप्लेन केलेल्या आहेत आयुर्वेदिक ग्रंथामध्ये.
आहेत, त्याचे संदर्भ
नक्कीच संदर्भ आहेत, संदर्भ आहेत.
चुकीच्या आजकाल बसण्याची पद्धत आहे आपली खूप, जसं की तुम्ही आधीच सांगितलं आहे की लॅपटॉपवर 8-8 10-10 तास बसतो किंवा मग वजन वाढलेलं, लठ्ठपणा येतो, मग यामुळे मणक्याचे विकार बरेचसे वाढले आहेत.
नक्कीच, नक्कीच. हो, हो. हो, हो. हो, हो.
मग यावर आयुर्वेदिक उपचार पद्धती काही आहे का, किंवा यांनी हे आयुर्वेदिक उपचारांनी हे बरे होऊ शकतात का?
नक्कीच बरे होऊ शकतात मॅडम. ह्याच्यामध्ये कसं आहे की दोषांचं संतुलन साधणं आणि जी आपलं जी झीज झाली, तो जो वात जो आहे तो वाताला शांत करणं हे मेन लक्षण आपलं असतं. तर यामध्ये आपल्याला शमन नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
मुळावरच तुम्ही काम करता आयुर्वेदामध्ये.
शमन चिकित्सा, पंचकर्म उपचार हे सगळ्या पद्धतीने आपण ह्याला चांगल्या पद्धतीने ट्रीट करू शकतो.
अच्छा, क्लिन्झिंग जी आपण म्हणतो आतून आहे,
क्लिन्झिंग म्हणू शकतो किंवा पोषण म्हणू शकतो शरीराचं.
ओके, जे आजकाल मिळत नाहीये खाण्यातून हे ते, त्यामुळे ते
अशा पद्धतीने पण आपण करू. हो, नक्कीच. ते पंचकर्माचं त्यातून पण साध्य करू शकतो आपण पोषण.
सर, मग या संधिविकार किंवा मणक्याचे जे विकार आहेत यावर कोणते प्रमुख उपचार जे आयुर्वेदात सांगितले आहेत?
ह्याच्यात कसं आहे की मॅडम 3 प्रमुख पद्धतीने आपण ह्याच्यावर उपचार करतो. एक तर शमन औषधी म्हणजे पोटातून औषध देणं, पोटातून आजार बरा करणं.
अच्छा.
दुसरं असं तर की पंचकर्म, पंचकर्मातून पेशंटला बरं रिझल्ट्स देणं. आणि तिसरं डाएट मॅनेजमेंट. आपण पेशंटला डाएट सांगतो, आयुर्वेदिक डाएट, की तुम्ही तुमच्या प्रकृतीनुसार काय खाल्लं पाहिजे. वात, पित्त आणि कफ अशा 3 प्रकृती सांगितल्यात, त्या प्रकृतीनुसार तुम्हाला काय सूट होईल त्या पद्धतीने आपण पेशंटला ट्रीटमेंट प्लॅन करून देतो. आता शमन औषधे जर आपण बघितल्या तर भरपूर संधिवातामध्ये काय असतं की एक तर क्षय झालेला असतो, म्हणजे चेंजेस डिजनरेटिव्ह चेंजेस भरपूर झालेला असतात. त्यामध्ये आपण पेशंटला मग बस्ती ॲडवाईस करतो, पोटातून अशा औषध देतो की त्यांची झीज हळूहळू किंवा त्यांच्या आजारानुसार ती भरून निघेल. आणि आपण त्यांना मग तेल वगैरे लावायला देणं, अशा गोष्टी आपण स्नेहनासाठी तेल देणं आणि स्वेदनासाठी काय काय औषध देणं, अशा गोष्टी आपण करतो की त्यामुळं नक्कीच अशा पेशंटमध्ये रिलीफ भेटतो.
रिलीफ मिळतो आणि या आजारांमधून मुक्तता मिळू शकते.
नक्कीच मुक्त.
100%.
आता कसं होतं की काय काय वेळेस पेशंट औषध घ्यायला थोडंसं कंटाळतात, त्यामुळे पेशंटने पण औषधं व्यवस्थित योग्य पद्धतीने जसं डॉक्टरनी सांगून दिलं त्या पद्धतीने घेतली पाहिजे. तसं जर तुम्ही घेतली तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल.
कन्सिस्टन्सी.
पंचकर्म उपचार जसं की बस्ती आहे, अभ्यंग आहे, तर मग ते मणका आणि सांधे यासाठी कसे फायदेशीर होऊ शकतात लोकांना?
नक्कीच मॅडम. आपण जर बघितलं, आता तुम्हाला मागं म्हटल्याप्रमाणे वेदना जी आहे ते वातामुळं, वाताचं मेन वातामुळं होते. तर वाताचा मेन जो म्हणजे पंचकर्माचा जो आहे आपल्याला सांगितलं वमन, विरेचन, भक्ती आणि बस्ती आणि रक्तमोक्षण
म्हणजे जॉईंट्स जे दुखतात ते आधी वात तुमच्या शरीरात वाढला की
वाढलेलं असतं किंवा वाताचं जे कार्य आहे, प्राकृतिक कार्य, ते बिघडलेलं असतं. त्यामुळं वाताची दुखणी आपल्याला लागतात. तर ह्यामध्ये वाताच्या दुखण्यासाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन आपल्याला सांगितलं आहे की बस्ती.
बस्तीबद्दल सर अजून जाणून घ्यायला आवडेल की कशी प्रभावी आहे या उपचारात?
नक्की. नक्कीच. आता जर आपण बस्ती बघितली तर वाताची अर्धचिकित्सा ही बस्तीला म्हणलेली आहे.
अच्छा.
बस्तीचे भरपूर प्रकार आहेत. अनुवासन बस्ती, निरोह बस्ती, कटी बस्ती, जानू बस्ती. म्हणजे आता पाठ दुखत असेल तर आपण कटी बस्ती करतो, गुडघे दुखत असेल तर जानू बस्ती करतो.
बापरे!
अनुवासन बस्ती जी आहे ते प्रामुख्याने झीज भरून काढण्यासाठी आपण करतो. आणि निरोह बस्ती जी आहे की ज्यावेळेस वाताची प्राकृत गती अडथळा निर्माण होतो, ज्यावेळेस पोट वगैरे साफ होत नाही, त्यावेळेस निरोह बस्ती म्हणजे काळ्याच्या बस्ती.
हीच एक सगळ्यांना माहिती वाटतं की पोट साफ न होण्यासाठी बस्ती घेतली जाते.
हो, आता सध्या आपण बघतो की एनिमा नावाचा प्रकार प्रचलित आहे की ॲलोपॅथी शास्त्रामध्ये तो आहे.
हो, हो, हो.
तसंच बस्ती आपल्याला पूर्वापार आपल्या आयुर्वेदाने सांगून ठेवलेली असते. तेलाची बस्ती आणि काळ्याची बस्ती ह्याचे दोन मुख्य, अनुवासन बस्ती आणि निरोह बस्ती असे दोन त्याचे मुख्य बस्ती सांगून ठेवलेले आहेत आपल्याला. तर अनुवासन म्हणजे तेलाची बस्ती आपण कधी करतो की ज्यावेळेस आपल्याला झीज भरून काढायची असते त्यावेळेस अनुवासन बस्ती असते. निरोह बस्ती ज्यावेळेस
सांध्यांची झीज भरून काढण्यासाठी सुद्धा ही बस्ती म्हणजे प्रभावी ठरू शकते.
नक्कीच, नक्कीच. आणि निरोह बस्ती ज्यावेळेस वाताची प्राकृत गतीला अडथळा निर्माण होतो त्यावेळेस आपण निरोह बस्ती करतो. आणि कटी बस्ती, जानू बस्ती ह्या सगळ्या लोकल बस्ती आहेत की म्हणजे आपल्याला जर गुडघे दुखत असतील त्यावेळेस तिथले झीज भरून काढायचे असेल तर पिठाचा गोळा आपल्या त्या गुडघ्यांभोवती असा केला जातो आणि त्यातून वरून मेडिकेटेड ऑइल पोर केलं जातं, जेणेकरून तिथला जो लोकल स्पाझम निर्माण झाला आहे, तिथल्या लोकलच्या वेदना असतील, तिथलं जे वंगण कमी पडते ते तिथलं वंगण भरून निघतं, वेदना कमी होतात.
अच्छा. अच्छा.
तर असे भरपूर भन्नाट काय काय आणि प्रभावी उपचार आपल्या बस्ती म्हणून आपल्याला आयुर्वेदाने देऊन ठेवलेले आहेत.
मस्त. खरंच आहे. लोकांनी खरंच आयुर्वेदाकडे वळलं पाहिजे, जेणेकरून तुमचा जे आपण आता आजकाल सर्जरी आणि हे म्हणतो ते त्याच्यासाठी हा आयुर्वेद खूप छान प्रभावी उपचार आहे असं मला वाटतं.
<chuckles> नक्कीच, नक्कीच. नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
सर, काय काय जण हा संधी विकार आपल्याला झाला जॉईंट्सचा, तर मग त्याच्यावर घरगुती उपचार करतात किंवा आयुर्वेदातले काही काही अश्वगंधा घेतात, त्रिफळा चूर्ण घेतात.
हं. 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 हं.
तर मग हे योग्य आहे का किंवा मग कशा पद्धतीने ते घेतलं पाहिजे किंवा त्याचं काही क्रायटेरिया आहेत का काय?
नक्कीच, नक्कीच. हं. कसं होतं की मॅडम, घरगुती उपचार एखाद्या वेळेस चांगले ठरू शकतात म्हणजे, पण कसं होतं की पेशंटला काय घ्यायचं हे माहिती नसतात. एखाद्या आपण WhatsAppला वाचतो की तुम्ही हे घ्या, मोहरीचं तेल लावा किंवा तुम्ही जसं म्हणलं की अश्वगंधा, अश्वगंधा खूप प्रचलित आहे की अश्वगंधा टॅबलेट्स घेणं, औषधाच्या पावडर म्हणून घेणं.
हो. खूप हो.
पण कसं होतं की आपली प्रकृती जर आपल्याला माहिती असेल, आपली प्रकृती कुठली आहे, वात आहे, येस, वात, पित्त, कफ, तर त्या प्रकृतीनुसार जर आपण घेतलं तर ते आपल्याला लागूच पडणार आहे.
कुठली आहे जे ती 3 प्रकार आहेत.
जर आपण वाताचा असो, पित्ताचा असो, कफाचा असो, तर आपली प्रकृती आपल्याला माहिती पाहिजे.
आधी ती माहिती पाहिजे आणि त्यानुसारच औषधं आहेत आयुर्वेदिक.
हां, सर नक्कीच, नक्कीच. आता घरगुती उपचारांबाबत बोलायचं झालं तर नक्कीच घरगुती काय काय उपचार जे सांगून ठेवलेत, ते आपल्याला खूप प्रभावी ठरतात. आता भरपूर ठिकाणी आपण बघतो की वेदना झाली की भरपूर जण तेल लावतात गुडघ्यांना, मसाज वगैरे करणं.
तेल लावता.
पण प्रत्येक वेळा तेल लावणं अपेक्षित नसतं. आता कसं होतं की आता संधिवातामध्ये आपण ज्या पद्धतीने बघितलं की क्षयात्मक संप्राप्ती असते, म्हणजे त्या ठिकाणी झीज झालेली असते.
अच्छा. हो, हो, हो.
त्या ठिकाणी जर तेल लावलं तर ते नक्कीच हमखास रिझल्ट देणार आहे. पण आमवातामध्ये ज्या ठिकाणी आपल्याला शोथ असतो किंवा ज्या ठिकाणी आपल्याला स्वेलिंग झालेले असतात, त्या ठिकाणी जर आपण तेल लावलं तर ते नक्कीच दुखणं वाढवणार आहे.
ओके.
त्यामुळे आपल्याला माहिती पाहिजे की कुठल्या व्याधीमध्ये आपल्याला काय करायचं आहे.
बापरे! काय करायचंय यासाठी तुमच्यासारखे वैद्यक यांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे.
हं. <chuckles> नक्कीच. तुम्ही जे म्हणला ते बरोबर आहे की वैद्याचा सल्ला घेणं अशा बाबतीत आवश्यक ठरतं. वैद्याच्या सल्ल्यानुसार जर तुम्ही केलं तर त्याचा नक्कीच तुम्हाला उपयोग होणार आहे.
करेक्ट आहे सर. आयुर्वेदात आहाराला खूप महत्त्व दिलं जातं की तुमचा आहार संतुलित पाहिजे, तर मग या आजारांसाठी मग कोणता आहार लोकांनी घेतला पाहिजे?
नक्कीच. हं. नक्कीच. महत्त्वाचं म्हणजे काय की आपण जर बघितलं तर महत्त्वाचं सकस आहार, ताजं अन्न आणि आपल्याला जे पूर्वापार आपलं चालू झालेलं आहे ते आहार घेणं लोकांनी आवश्यक आहे. जसं की दूध असेल, तूप असेल, अशा गोष्टी आपण आहारात इन्क्लूड केल्या पाहिजे. आणि विशेष करून विकार, मणक्याचे विकार, सांधेदुखी ह्याविषयी बोलायचं झालं तर मखाना असतील किंवा ड्रायफ्रुट्स म्हणजे काजू असेल, ह्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजे. दूध असेल, त्या गोष्टी आपण घ्यायला चालू केलं पाहिजे.
आणि ताजं अन्न.
ताजं अन्न, घरचं अन्न घ्यायला आपण चालू केलं पाहिजे, जेणेकरून जी झीज होते अशा विकारांमध्ये ती झीज पण भरून निघेल आणि आपल्या पोटाला पण शांती मिळेल आता.
बघा, आयुर्वेद सांगतो आपल्याला खर्चिक नाहीये आहार हा.
<chuckles> नक्कीच नाही. आयुर्वेदात कसं आहे माहिती आहे का, आहार कुठलाच खर्चिक नाही आहे. फक्त आपण त्याला टाळाटाळ करतो. आपण घ्यायला त्याला म्हणतो की अरे जाऊ दे, आज घेऊ उद्या घेऊ.
आज होईल, हो.
म्हणजे छोटे-छोटे आजार असतात त्याला छोट्या-छोट्या गोष्टी असतात, तेच आपण नक्की करत नाही.
कोणते आजकाल व्यायाम पद्धती पण आलेत, लोकांनी सांगितलं की ही एक्सरसाइज केल्याने, तर मग कोणकोणत्या व्यायाम पद्धती किंवा योगासनं केली पाहिजे जेणेकरून आपला मणका मजबूत होईल किंवा या संधिविकारापासून मुक्तता मिळेल?
हं. नक्कीच, नक्कीच. हं. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला लहानपणापासून आपल्याला एक माहिती असतं, सूर्यनमस्कार.
हो.
एक सूर्यनमस्कार घातला तर त्यात आपले 12 आसनं होतात. तर मग सूर्यनमस्कार तरी बेसिकली आपण रोज सकाळी उठून केले पाहिजेत.
हो, हो, हो.
त्या सूर्यनमस्कार अगदी आपण बघतो की लहानपणी शाळेत असताना पण आपल्याला सूर्यनमस्कार सांगून ठेवलेले असतात पीटीच्या तासाला वगैरे.
बेसिक सूर्यनमस्कार बेस्ट. हो, करून घेतले जायचे, पण आजकाल शाळांमध्ये हे काही नाहीये, तर मग करणं गरजेचं आहे.
आपण करून घेतले जायचे. <chuckles> सूर्यनमस्कार तरी ॲटलीस्ट घातले पाहिजे. त्यासोबत ताडासन असेल, पश्चिमोत्तान असेल, अशी काय काय आसनं जी आहेत की जे ईझी आहेत ते लोकं कोणीही करू शकतं, ते करू शकतात.
अच्छा. अच्छा. कोणीही करू शकतं.
बाकीचे काय काय आसनं आहेत त्याला थोडीशी मग तुम्हाला वैद्याची किंवा जो योगा टीचर आहे त्याची गरज लागते. कुठले तुम्ही केले पाहिजेत, कुठले नाही केले पाहिजेत. बेसिक बेसिक जे आसनं सांगितले आहेत की ते आपण घरच्या घरी करू शकतो, ती तर आपण केलीच पाहिजे.
मस्त सर. म्हणजे आधी तरी योगासनाकडे वळलंच पाहिजे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
तर मग त्यांनी रिलीफ मिळतोच आपल्याला.
नक्कीच, नक्की.
दीर्घकाळ चालणाऱ्या या ज्या वेदना आहेत त्यामध्ये आयुर्वेदिक औषधं आणि तुमच्या आत्ता अत्याधुनिक औषधं आली आहेत, तर मग यांचा संतुलन साधून आपल्याला कितपत त्याचा परिणाम होऊ शकतो या आजारांवर?
हं, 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 हं. हं. कसं होतं की सध्या जे आपण पेन किलर्स किंवा स्टेरॉइड्स बघतो, तर ते तात्पुरत्या ॲक्यूट पेन्समध्ये उपयोगी पडू शकतात.
खरंच आहे.
म्हणजे तात्पुरतं रिलीफ भेटण्यासाठी ते तुम्हाला
आधी पेनकिलर किंवा स्टेरॉइड घेतातच लोकं.
घेतातच. आता तुम्ही बघता की भरपूर लोकं असे की अगदी मेडिकलमध्ये जाऊन हमखासपणे ते निमोसोलाइड असतील, पॅरासिटामॉल असतील, असे विशिष्ट ड्रग ते घेतात. पण त्यांना होतं काय की तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते घेत नाही. मग त्यांना किडनी डॅमेज होणं.
आजार फक्त म्हणजे तिथे पेन थांबला जातो, पण ते
हां, पेन तिथं थांबला जातो, पण त्या पेनच्या मागचं कारण काय की नेमकं कशामुळे झालंय, ते तिथं रूल आउट होत नाही. उलटपक्षी आपण आयुर्वेदामध्ये तेच बघतो की नेमकं पेनचं कारण काय आहे, की नेमके तुमचं काय सुरुवात कुठून झाली, आपण कशामुळे होतं, ह्या गोष्टी आपण एकदा अंडरस्टँड करून मग पेशंटला आपण तसं चिकित्सा म्हणजे ट्रीटमेंट प्लॅन आपण देतो.
सुरुवात. मग हे आयुर्वेदिक उपचार घेताना काही साइड इफेक्ट होतात का?
कसं आहे की कुठले पण उपचार घेताना साईड इफेक्ट असतातच. आता तुम्ही जर भोंदू बाबा असतात काही काही जण कॅम्प टाकून बघतो की गाड्या वगैरे असतात भरपूर ठिकाणी.
हो.
त्या लोकांकडनं जर तुम्ही आयुर्वेदिक औषधं घेतली तर नक्कीच साईड इफेक्ट होणार आहे. त्यामुळे आयुर्वेदिक औषध घेताना तुम्ही वैद्य जो प्रॉपर वैद्य आहे, डॉक्टर BMSचा कोर्स करून जे आपण पुढं हे करतो, तर वैद्य लोकांकडनं जर तुम्ही प्रॉपर औषधं घेऊन जर केलं तर नक्कीच तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाहीत, पण इफेक्टच होईल.
अच्छा. म्हणजे आयुर्वेदाचा साइड इफेक्ट काहीच नाहीये. फक्त जे वैद्य आहेत प्रॉपर त्यांच्याकडनंच तुम्ही उपचार पद्धती केली तर.
नक्कीच. पण साईड इफेक्ट होतो. आता कसं होतं की लोकं घरच्या घरी उपाय, तुम्ही जसं म्हणला, ते काय-काय गोळ्या औषधं जे आहेत ते ऑनलाईन सर्च करून स्वतःचं स्वतः औषध घ्यायला चालू करतात.
हो, घरी.
मग त्या ठिकाणी साईड इफेक्ट होणारच आहे.
अच्छा.
फक्त ते वैद्याच्या कन्सल्टेशननुसार जर तुम्ही घेतलं तर साईड इफेक्ट्स होत नाही असं.
गेलात. खूप मोठ्या प्रमाणात काय
हो. आता आपण बघतो की हल्ली भरपूर जण Googleवर सगळं नॉलेज उपलब्ध आहे. मग व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी असू द्या, प्रत्येकजण औषधं मेडिकलमध्ये जातो आणि घेऊन येतो.
आजकाल दिसतो फोन.
फक्त तसं नको आहे, वैद्याच्या सल्ल्यानुसार घ्या, एवढंच सांगणं आहे.
आजकाल आपण बघतो की आपल्याला हे काय गुडघ्याचे खूप सर्जरीज होतात, लगेच रिप्लेसमेंट, हिप रिप्लेसमेंट आहे.
हं. हं. हं, हं. हो, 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 हो.
तर मग हे सगळे याला पर्याय म्हणून काही उपचार आहेत का आयुर्वेदामध्ये?
हं. कसं होतं की ज्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस गरजेचं असतात त्यावेळेस मग आपण हिप रिप्लेसमेंट वगैरे या गोष्टी तुम्ही सांगितल्या सगळ्या, तर त्या करणं गरजेचं आहे.
हो.
पण आपण जर पहिल्यांदा बघितलं, इनिशियल फेजला ज्यावेळेस डायग्नोसिस होतं त्यावेळेस जर आपण आयुर्वेदाकडे वळलो तर नक्कीच ह्या गोष्टी आपण ह्यातून चांगल्या पद्धतीने बाहेर पडू शकतो आणि ऑपरेशन पण आपण टाळू शकतो.
हं. अच्छा. बाहेर. म्हणजे ही स्टेज ऑपरेशनची स्टेज येणारच नाही जर तुम्ही.
येणारच नाही.
जर आपण सुरुवातीला अर्ली डायग्नोसिस जर आपलं झालं तर त्यानुसार जर आपण आयुर्वेदाकडे वळलो तर नक्कीच पुढची स्टेप आपण वाचवू शकतो आयुर्वेदानुसार.
तुमची सुद्धा सुरुवात झाली असेल गुडघेदुखीला किंवा काही सांध्यांचे विकार असतील तर नक्की आयुर्वेदिक वैद्यांचा सल्ला घ्या आणि 100% तुम्ही याच्यावर मात करू शकता. सर, सध्या ही मोरिंगा पावडर जे आलंय, आपण रील्समध्ये बघतो की ही पावडर घेतली तर या आजारांपासून आपल्याला खूप रिलीफ मिळतो.
हो हो नक्कीच. Yes yes.
आणि या रील्समध्ये आपण बघतो की फॉरेनर लोक तर एस्पेशली घेतात ते आणि ते त्यांच्या डाएटमध्ये यूज करतात आणि त्यांना भरपूर त्याचा फायदा झाला असं आपल्याला दिसतं.
नक्कीच.
तर मग असे सगळेच लोक आता ही पावडर घेतायत, तर मग हे योग्य आहे का?
हो.
मग कोणी घेतली पाहिजे मग, जर ते योग्य नसेल तर मग?
मोरिंगा पावडर बद्दल बोलायचं झालं तर नक्कीच वेदनाशमनसाठी ती मोरिंगा पावडर जी आहे ते नक्कीच उपयोग रिलीफसाठी खूप चांगली कार्य करते.
अच्छा. वेदना शमन म्हणजे रिलीफ होतो वेदना. ओके.
पण जर आपली प्रकृती आपल्याला माहिती नसेल, एकतर मोरिंगा पावडर ही उष्ण गुणधर्माची सांगितली आहे, म्हणजे उष्ण प्रकृतीच्या लोकांना ते सूट होणार नाही.
सूट होणार नाही. अरे बापरे!
त्यातल्या त्यात पित्त प्रकृतीच्या ज्या व्यक्ती असतात त्यांच्यामध्ये एकतर उष्णता पहिल्यापासून खूप असते, त्या प्रकृतीच्या व्यक्तींनी जर मोरिंगा पावडर जर कंटिन्युअसली फॉर प्रोलॉंगड पिरियड घेतली तर नक्कीच त्यांना उष्णतेचा त्रास होणार आहे.
जास्त असते.
त्यामुळे तुमची
किती प्रमाणात घ्यायचं आणि तुमची प्रकृती कशी आहे?
प्रकृती काय आहे आणि प्रकृतीनुसार किती प्रमाणात घ्यायचं ह्या गोष्टींना पण तुम्ही आधी बघितलं पाहिजे किंवा वैद्यांना तुमच्या शेजारील कन्सल्टेशन केलं पाहिजे.
करेक्ट आहे. आणि हे सांगू शकतो फक्त वैद्यच. <chuckles> त्यामुळे वैद्यकीय सल्ला खूप गरजेचा आहे ही मोरिंगा पावडर घेण्यासाठी.
<laughs>
तर तुम्ही म्हणालात की सांध्यांचे विकारांमध्ये जर सांध्यांची झीज झाली असेल तर त्याच्यासाठी तेल वापरलं जातं किंवा तुम्ही तुमच्या उपचार पद्धतीत वापरता.
हो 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 हो.
पण काही लोक घरीच तेल वापरतात, कुठले कुठले वेगवेगळे आलेले आहेत.
हो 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 हो.
तर मग ते असे कोणकोणते तेल आहेत आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे की ते आपण घरच्या घरी करू शकतो, तेलाचं आपण मॉलिश करू शकतो असे.
नक्कीच. छान, म्हणजे चांगला प्रश्न विचारला मॅडम. कसं आयुर्वेदामध्ये जर आपण बघितलं तर अभ्यंग हा कन्सेप्ट सांगून ठेवलेला आहे. अभ्यंगम आचरेत नित्यम शजराश्रम वातः, म्हणजे दररोजच्या दररोज जर तुम्ही तेल लावलं तर नक्कीच तुमचा वात कमी होणार आहे.
ओ,
आता भरपूर ठिकाणी आपण बघतो की लोक कॉमन पद्धतीने जे वापरतात तेल असतं ते म्हणजे तिळाचं तेल, दुसरं म्हणजे मोहरीचं तेल.
तिळाचं तेल, हो.
प्रत्येकजण गुडघेदुखी असो किंवा कुठले पण दुखण्यासाठी ते तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरतात.
मोहरीचं तेल.
नक्कीच ते वेदनाशमनसाठी वगैरे चांगलं आहे. पण ज्यांची उष्ण प्रकृती असते तर त्यावेळेस ते एखाद्या वेळेस त्या प्रकृतीच्या लोकांना ते सहन होणार नाही. अशा वेळेस मग तुम्ही बलागुडूच्या आधी तेल असतं, बलागुडूच्या आधी तेल हे या नावानं तेल उपलब्ध असतं मार्केटमध्ये, ते वापरू शकता.
अच्छा.
किंवा इंटरनली जर तुम्हाला तेल पाहिजे असेल किंवा इंटरनली जर तुम्हाला मलवाष्टंभ असेल किंवा तुमचे गॅसेस पास होत नसतील किंवा तुमचे संडास म्हणजे मलवाष्टंभ म्हणजे संडास साफ होत नसेल, त्यावेळेस मग तुम्ही एरंडेल तेल येतं तर ते एरंडेल तेल तुम्ही काय करू शकता की रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी आठवड्यातून एकदा रोज सकाळी म्हणजे आठवड्याच्या म्हणजे रविवारी रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी 1 चमचा तेल 1 कप दुधामध्ये किंवा 1 कप पाण्यामध्ये, कोमट पाणी किंवा कोमट दुधामध्ये घेऊन ते तुम्ही जर पिलं तर नक्कीच तुमची वेदना पण शमन होणार आहे, तुमचं इंटरनली पोषण पण होणार आहे आणि वेदना शमन आणि त्याचबरोबर पोषण होऊन नक्कीच तुमची वेदना कमी होणार आहे.
सुरुवातीला पहिल्या एका दिवशी. अरे वा, खूप सारे तुम्ही एरंडेल तेलाचं खूप छान सांगितलं.
हो. आणि किंवा असं जर तुम्हाला जमलं नाही तर एरंडेल तेल तुम्ही काय करू शकता की भाकरी आपण जे पीठ मळतो तर एका भाकरीच्या पिठाला अर्धा चमचा एरंडेल तेल जे आहे ते आपण कणिक मळताना टाकू शकतो. डेली पद्धतीने जर तुम्हाला करायचं असेल ते देखील, हा देखील हो, नक्कीच नक्कीच.
अरे वा, हा खूप चांगला उपचार आहे मला असं वाटतं, कारण की लोकांना ते दुधात किंवा पाण्यात घेणं कितपत हे होईल.
<chuckles> नक्की. त्यामुळे तुम्ही रोजच्या जीवनामध्ये पण एरंडेल तेलाचा असा वापर करू शकता.
वा वा, खूप छान आणि चांगला सल्ला सर तुम्ही दिला की एरंडेल तेल आपण अशा पद्धतीने सुद्धा वापरू शकतो आणि आपल्या शरीरात ते जाऊ शकतं ते.
हो. नक्कीच, नक्कीच.
सर, जाता जाता मला तुम्हाला विचारायला आवडेल आणि आमच्या प्रेक्षकांना सुद्धा जाणून घ्यायला आवडेल की आयुर्वेदाचा एक मौल्यवान सल्ला काय असेल हे विकार होऊ नयेत म्हणून?
हं, हं, हं. चांगला प्रश्न आहे मॅडम, की पहिल्यापासून जर आपण बघितलं तर आयुर्वेदामध्ये पहिल्यापासूनच आपल्याला दिनचर्या, ऋतुचर्या अशा विविध गोष्टी सांगून ठेवण्यात आलेल्या आहेत. त्या जर आपण फॉलो केल्या, की म्हणजे सकाळी उठल्यापासून आपण रोज अभ्यंग केलं, रोजच्या रोज जर आपण अभ्यंग केलं आपल्या सांध्यांना, आपल्या शरीराला, तर नक्कीच वात जो वाढलेला असतो तो नक्कीच शांत होतो.
अच्छा.
त्यामुळे अशा काही काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत आयुर्वेदातल्या, आपण जर त्या केल्या तर नक्कीच फॉलो केल्या तर आपल्याला नक्कीच ह्या गोष्टी टाळता येतील.
फॉलो केल्या तर मग. तर माझा एक शेवटचा प्रश्न, आयुर्वेद आणि मॉडर्न मेडिसिन्स जे आहेत त्यामुळे मणक्याचे किंवा हे संधिविकार कसे नियंत्रित केले जातात?
हं, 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 हं. चांगला प्रश्न आहे मॅडम, की कसं होतं की आयुर्वेदामध्ये आपण मॉडर्न मेडिसिन जे बघतो, एक्सरे असेल, MRI असतील, बाकीचे ब्लड आपले रिपोर्ट असतील, तर ते एक वैद्य म्हणून आपल्याला मदतच करतात की पेशंटचं पिन पॉईंट डायग्नोसिस होण्यासाठी नेमकं काय वाढलं आहे त्यानुसार आपली चिकित्सा आपण जर दिली तर नक्कीच मॉडर्न मेडिसिन आणि आयुर्वेद या दोघांचा उपयोग करून आपण पेशंटला चांगले रिझल्ट देऊ शकतो.
हो. दोन्हीही तुम्ही
हो, नक्कीच. आपण
मॉडर्न ज्या पद्धती आहेत त्या पण तुम्ही याच्यात यूज करता तुमच्या आयुर्वेदिक पद्धतीमध्ये.
रिपोर्ट्स आपण जर ज्या पद्धतीने म्हणलं की एक्सरे असेल, CT scan असेल, MRI असेल, नेमकी कंडिशन काय आहे, की ग्रेड कुठला आहे, व्याधी कुठल्या स्टेजपर्यंत गेला आहे, ते आपल्याला जर एकदा कळलं तर नक्कीच त्या पद्धतीने आपण आयुर्वेदिक औषधांची प्रयोजना त्या ठिकाणी करू शकतो.
ओके. काय हे कळण्यासाठी. अच्छा. खूप छान. म्हणजे तुमच्या आता या चर्चेवरून आपल्या कळालंय की आयुर्वेद हा 100% उपचार आहे आपल्या आजकाल आपण बघतो मणक्याचे आजार किंवा गुडघ्याचे आजार खूप वाढले आहेत, याच्यावर प्रभावी उपचार म्हणजे आयुर्वेदिक हा ठरेल.
हं, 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 हं. नक्कीच, नक्कीच मॅडम.
आयुर्वेदिक उपचार हे प्रभावीच असतात, फक्त ते वैद्याच्या कन्सल्टेशन जर आपण घेतले तर त्याचा नक्कीच अजून चांगला प्रभाव आपल्याला दिसतो.
खूप छान सर, खूप छान माहिती कळाली. बस्तीचे वेगवेगळे प्रकार आम्हाला कळाले आणि त्यांनी आपला हा जो मणक्याचा आजार असेल किंवा सांध्यांचे विकार असतील त्यावर आयुर्वेदिक उपचार कोणकोणते आहेत आणि आपला आहार विहार कसा पाहिजे याची आम्हाला डीप नॉलेज मिळालं. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.